रामकृष्ण हरी मित्रांनो, आज बऱ्याच दिवसातून व्हिडिओ. जय श्रीराम. आज टेंभुर्णी या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे इथं भीमा नदीच्या काठी, आपण बघू शकता. इथं महादेवाची पिंड आहे, तिथं देव आहे ते संत मंडळी. आणि या ठिकाणी अतिशय नैसर्गिक वातावरणात ऊन आहे पण एवढं जाणवत नाही. या ठिकाणी सर्वीकडे हिरवगार आहे. मेचा महिना चालू असताना सुद्धा बघा भीमा नदी तुडूंब भरलेली आहे. या ठिकाणी सर्व शिवार शिवार हिरवागार. खूप नशिबान लोक असतात शेतकरी, जे नदीच्या काठी त्यांची शेती आहे. आपल्या आसपास सुद्धा थंडगार वातावरण असतं, आपल्याला शोधता यायला हवे बस. काय वातावरण. तिकडं पलीकडल्या साईडला आजोबा बसलेत बघा सावलीला. खूप आलं एक वातावरण. हे आमचे पाहुण्यांचे दोन मुलं आहेत. एकाचं नाव ओम आहे. तुझं नाव काय रे बाळा? हा आयुष आहे. खूप छान आहे दोघाचा बी स्वभाव. हे आमचे हनुमंतराय, नंदी महाराज. बघा, खूप एका साईडला ऊन आहे, एका साईडला गारवा आहे. अप्रतिम सौंदर्य निसर्गाचं. चला, रामकृष्ण हरी.